नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलोय श्रीगोंद्यामध्ये अं, सोमनाथ भाऊ यांच्या गोठ्यावर. तर आज आपण यांचं गोठ्याची माहिती घेणार आहे. अं, यांच्याकडे एक गाय सेलसाठी, ते आपण लाईव्ह मिल्किंगसाठी आलेलो आहे. जर कोणाला लागली गाय तर आज आपण लाईव्ह मिल्किंग बघूया, त्या गायची पूर्ण माहिती घेणार आहे. आणि कोणाला जर लागत असेल रेट वगैरे पण सांगतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देऊन टाकेन मी. तुम्ही त्यांना कॉल वगैरे करून पूर्ण डिटेल घेऊ शकता किंवा गोठ्यावर येऊन भेट पण देऊ शकता. आता तसं तुम्ही गोठा बघताय, इकडं बाहेर एकदम भारी मुक्त गोठा वगैरे केलेला आहे. या कालवडी आहे, पूर्ण पंजाबहून गाई आणलेल्या आहेत त्यांना. त्या पूर्ण कालवडी त्यांना घरी तयार केलेल्या आहेत. एक एक नंबर कालवडी तयार झालेल्या आहे. आता ही फक्त चौदा महिन्याची कालवडी आणि ही बारा महिन्याची कालवडी तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे यांचं कालवडीवर काम चालू आहे आता. तर आपण जी गाय आज सेल, तर आज जी गाय सेलसाठी आहे पहिले ती गाय तुम्हाला दाखवतो. आता बाकी milking झालेली आहे. आता सकाळचे जवळपास सव्वा सात वाजलेले. काल संध्याकाळी पण आम्ही इकडं आलो होतो, सात वाजता milking झाली होती. आता तुम्हाला सकाळची लाईव्ह milking दाखवणार आहे, दूध किती निघतं, काय निघतं, कोणत्या लॅक्टेशनची गाय वगैरे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देतो. आणि मग आपण बाकी गोठ्याची माहिती वगैरे घेऊया. तर चला आपण आता लाईव्ह मिल्किंगला सुरुवात करूया. या ही पकडा पहिले तेरा. चल चल पुढे चालेल ना.
केंडा केंडा
तर मित्रांनो तुम्ही गाय बघू शकता जी सेलसाठी अवेलेबल आहे. आता सोमनाथ भोईचं कसं कोणतं आहे वेत?
दुसरं आहे सर.
आता दुसऱ्यांदा खाली होईल का? किती दिवस झाले?
हो, खाली होऊन तरी याला आता सतरा अठरा दिवस झाले असतात.
सतरा अठरा. आणि पहिल्या वेताला किती दिलं त्यांनी दूध?
याने बत्तीस लिटर दिलं.
बत्तीस दिले.
हो, आता सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस चालू आहे, अजून वाढेल ती.
आणि आता किती चालू आहे सध्या? अजून वाढ, म्हणजे सतरा दिवस झाले, सव्वीस लिटर पर्यंत गेले.
हो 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 गेलेली हो.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता. आणि खाली काय याच्या?
याच्या खाली एक खोंड होता, पण आपण ते देऊन टाकला.
हम्म देऊन टाकलं.
हो,
मित्रांनो खोंड होता. आणि कोणतं लागलं तिला सिमन?
याला ब्रुटचं होतं.
हा का.
हां,
आणि ही स्वतः कोणत्या सिमनची?
हे स्ट्रायकरची, हे बेस्ट स्ट्रायकर म्हणून.
ही बेस्ट स्ट्रायकर.
हां, हो, पंजाब टोटल सगळं पंजाबचं काय आहे, टोटल पंजाबवरून आणलेले आहे.
ही पंजाबहून आणली ती. मित्रांनो तुम्ही गाय बघू शकता. आता आपण लाईव्ह milking स्टार्ट करतोय, तुम्हाला दाखवतो की दूध वगैरे निघतं.
गायचं सडं बेडं सगळं बघा, काय अडचण नाही.
मी गायची कास वगैरे बघू शकता, कम्पॅक्ट ऑर्डर वगैरे.
समजा चालू करेन.
चला आपण आता पहिले स्टार्टिंगला लाईव्ह milking करून घेऊ, किती दूध निघतं काय निघतं. जसं तुम्ही कॅन बघू शकता खाली.
मिल्किंग स्टार्ट करते. नळी जोडून मित्रांनो, सगळं आता कॅन खाली तुम्ही बघितलं. आता मिल्किंग स्टार्ट करतोय आपण. जसं तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता मिल्किंग स्टार्ट झालेली आहे. जवळपास पाच ते सहा मिनिटं आपल्याला लागतील मिल्किंगला.
असं मला पण वाटायला लागले.
तर मित्रांनो, आता जसं दूध काढून झालेलं तुम्ही बघू शकता. कॅन असेल ना आपल्याकडे?
हा आहे ना.
दोन्ही भरलेले वाटतं. ही की पंधरा लिटरची की याच्यात अंदाज येईन आपल्याला.
हा चालतं होत आपण हे. फक्त आता
खाली करायला आणतो म्हणतात.
होत रे, पण दूध राहिले राव कसं म्हणजे अजून ते मशीनचा प्रॉब्लेम नाही झाला होत एवढं काय माहिती.
फॅट वगैरे किती होती असेल ना फॅट?
अं, आठ पाच चालू आहे सरासरी नाही का येस ना.
चालू.
आणि फॅट तीन आठ चार झिरो तीन आठ चार झिरो.
मित्रांनो, बघू शकतो तुम्ही पंधरा लिटरची कॅन आहे, जवळपास तेरा लिटर दूध दिलेले आहे, बरोबर.
हो.
तर असा आहे विषय. सव्वीस लिटर दूध चालू आहे दोन टायमाचं. अजून कितीपर्यंत जाईन ही?
हे आज माझं माझं माहिती चार लिटर वाढायला पाहिजे, चार ते पाच लिटर.
चार ते पाच, म्हणजे तीस बत्तीस पर्यंत
हो हो बत्तीस आपण काढलंय पहिले ते.
पहिल्यांदा.
हां हां.
मित्रांनो, असं आहे. आता हिला खाद्य वगैरे काय चालू आहे?
खाद्य आपल्याकडे मुरघास कमी पडला आता सध्या.
हा
मुरघास जर असता अजून गेली गाय लांब गेली असती, पण मुरघास नाही आहे. फक्त खुराक अं, गोळी पेंडी आहे का ते नाही, आपलं कडवळ मका काय जे असेल का ती यांना लागत हो मुरघास ह्या गायींना.
हा हा तेवढंच वापर मुरघास.
पण आपल्याकडं मुरघास कमी पडला, जसं का मुरघास आहे का.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ते कडोळ वगैरेच खाऊ घालते. मुरघास असून तुमच्याकडे तर अजून दूध पण वाढू शकतं.
हा
तर तरी फायनल किती मध्ये द्यायची तुम्हाला?
आपण अं, सांगता नाही एक लाख पन्नास हजार रुपये सांगितले, पण त्यांचं मान सन्मान करून आपण कमी जास्त करून देऊ.
हम्म. मित्रांनो, कमी जास्त होईल, तुम्ही चर्चा करून घ्या. यांचा कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाकेन मी. दूध वगैरे तुम्ही बघितलं, बाकी यांचा हा गोठा आहे, तुम्ही बघू शकता. जर कोणाला लागली गाय वगैरे त्यांना कॉन्टॅक्ट करा, नंबर देऊन टाका.
गायमध्ये कसला फॉल्ट वगैरे काय नाही, सगळं सडपार साडा बिडा सगळं चारी सारखं आहे. गाय काय आजारी वगैरे तसलं काय नाही, सगळं जागच्या जागेवर असं काही हे विषय नाही. काय आपण वैतागलं म्हणून एक असं का भाग नाही.
तर टोटल किती गाई तुमच्याकडे पूर्ण?
आता आपल्याकडे राहिले दोन गाय राहिले शिल्लक आता.
दोन गाय सगळ्या पंजाबहून आणल्या.
त्या विषयाला करत हो टोटल पंजाबच्या गाय.
आणि कालोडी घरीच तयार केलेल्या का तुम्ही?
हा कालोडी सगळ्या पंजाबच्या गायांच्या आहे.
तर यांच्या कालोडी बघू शकता तुम्ही.
आणि पे पेडिग्री सहित आहे बघा कालोडी, मग रोकाल सहित आहे. आता नाही,
थांबा, झालं. मित्रांनो, बघू शकता तुम्ही ह्या कालोडी वगैरे, ह्या गाई. आता ही कालवड अं, किती महिन्याची?
हे सोळा महिन्याची.
सोळा महिन्याची लागलेली का?
हां हो लावलेले, दीड महिना झाले तिला भरले आपण.
दीड महिना. मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
ते ए बी एस ज्युपिटरची, तिला पायपर भरले आपण.
ही बी ज्युपिटरची. आणि पुढं कोणतं लावलं? पायपर.
पाय पायपर हां.
तर बघू शकता तुम्ही क्वालिटी कशी आहे. आणि ही गाय
ही डेनोच्या सिमेंटची आहे ना, डेन्मार्क ना, डेनो डेनो म्हणून सिमेंट आहे.
डेन्मार्कची का? डेनो.
हां, तर हिची कॅपॅसिटी कमीत कमी चौसष्ट लिटरची, म्हणजे पंजाबमध्ये दोन अवॉर्ड हिला मिळालेले.
हा, तुम्ही आणली ती पंजाब. हा हा हा. आणि ही कालवड?
ही कालवड पायपरची, ही ही पायपरची
ही पायपर. ही काय रेट मध्ये आणली तुम्ही तिथं?
तीन लाख पंचावन्न हजार रुपयामध्ये आणली होती.
ही गाय तीन लाख पंचावन्न.
हो, पंचावन्नमध्ये आणली होती.
बघू शकता मित्रांनो तुम्ही.
हिची कॅपॅसिटी चौसष्ट लिटर, अं, तिथं चौसष्ट लिटर तिला अवॉर्ड मिळाले होते चौसष्ट लिटरचे, पण इथं आल्यानंतर सत्तावन्न अठ्ठावन्न लिटर आपल्या इथं दूध दिले तिने.
आणि इकडं दूध किती दिलं तिने आल्यावर? हा, तुम्ही काढले स्वतः.
हो, स्वतः काढले. हो,
तुम्ही बघू शकता गाय वगैरे क्वालिटी. आणि ही पुढची
ती बी स्ट्रायकरचीच आहे.
ती पण तिकडून आणलेली.
हो, स्ट्रायकरची.
आणि ही काय रेट मध्ये आणली?
ह्या एक सत्तर एक सत्तरला आणली होती आतमधली, ही एक एक लाख सत्तर एक लाख सत्तरला ही आणली होती.
हा का? आणि ही किती चालली दुधाला
ही चौतीस लिटर पिळलेली आपण याला.
हिला? आता गाभण आहे का मग?
हो हो, आता गाभण आहे.
ड्राय केलेली समजा.
अं, चा- निघत दूध एक चार चार पाच पाच लिटर आसपास.
हा, किती महिन्याची गाभण आहे?
आता साडेतीन महिन्याची गाभण आहे.
साडेतीन. म्हणजे लेट लावली ती का?
हो हो, लेट लेटच लावावं लागत यांना, सहा महिने पुढेच लावायचं काय, नाही तर मग दो- हा हा मग आपण जर तीन महिने गेली, तीन महिन्यात लावलं, पंजाबच्या गाया टोटल चालतात पंचेचाळीस दिवसानंतर रुटीनवर येतात.
हा, नाही दूध कारण आता कमी म्हणजे लईच दिवस झाले बा. हम्म. हा
आणि मग तीन महिन्यात परत लावायचं म्हणजे आपलं बेनिफिट काय राहतं त्यांच्या मागं? काहीच नाही ना.
बरोबर.
तीन महिन्यात लावायचं परत दुधाला कमी पडते.
हा हा. मित्रांनो, अशा प्रकारे यांचा गोठा आहे. माग पण आपण व्हिडिओ बनवला होता, त्या काही सेल झालेला आहे. अं, ही गाय त्यांना आता म्हणजे गाभण होती तेव्हा आपण व्हिडिओ केलता. हिची आता आपण खाली झाली, लाईव्ह मिल्किंग केली, तुम्हाला दूध सगळं दाखवलं. तुम्हाला लागली कोणाला त्यांना सोबत कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, कॉन्टॅक्टसाठी तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या आणि प्रॉपर ॲड्रेस सांगा.
पंच माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव बावन्न पंधरा अठ्ठावीस अठ्ठावीस. माझं पत्ता आहे अं, सोमनाथ आप्पाजी देवीकर, मुक्काम पोस्ट मशे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर. म्हणजे जर पुण्याहून यायचं असेल तर किती पडते?
अं, साधारण पुण्याहून आहे नव्वद किलोमीटरच्या आसपास पुणा.
नव्वद. आणि मी जसं संभाजीनगरहून आलोय, छत्रपती संभाजीनगरहून, तर आम्हाला जवळपास दोनशे तीस अडीचशे किलोमीटर पडते. तुम्ही समजा कोणत्या भागातून यांचं श्रीगोंदा किंवा शिरूर पण टाकलं, शिरूरपासून दोन तीन किलोमीटर.
शिर हा हा शिरूरपासून पण जवळ आहे.
अं, शिरूर शिरूरपासून दोन चार किलोमीटर आहे. शिरूर तुम्ही सर्च करा, तुम्हाला अंतर वगैरे माहिती होऊन जाईल. जर यायचं असेल तुम्ही भेट पण देऊ शकता गोठ्यावर, दूध काढून घेऊ शकता दोन टाइम, चालेल ना कोणी बी आलं तर.
हो हो हा हो, कोणी बनवतं.
दूध वगैरे काढून तुम्ही बघू शकता, खाद्य काय देता काय नाही, पूर्ण चेक करून घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया आता. जे कोणी नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा चॅनलला.